नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 14 जून. महाराष्ट्राच्या विविध भागांना आजही पावसाचा तडाखा. विदर्भातील बहुतांश भागात आज मान्सून सगळीकडे पोहोचेल. उत्तर महाराष्ट्रात देखील आज पाऊस राहील. मध्य महाराष्ट्राच्या काही भागात आज धुमाधार पाऊस बॅटिंग राहील. मात्र सगळीकडेच पाऊस नसणार आहे. काही भागात पावसाची विश्रांती. जाणून घेऊया सविस्तर अंदाज, नेमका कुठे राहणार पाऊस. आज दुपारनंतर साधारणतः राज्याच्या मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही भागात पाऊस आज जोरदार आगमन करेल असा इशारा आज आपण देत आहोत. आपण जर सविस्तर पाहिलं तर धाराशिव, सोलापूर, लातूर या जिल्ह्यातील करमाळा, इंदापूर, जामखेड, बीड असेल, केज, दौंड, इंदापूर, करमाळा, नगर या बहुतांश भागात आज कमी दाबाचं क्षेत्र दिसतंय. माजलगाव, परळी, लातूर, पेठ, उदगीर, देगलूर, निजामाबाद, नांदेड, निर्मळ, आदिलाबाद, मरखेड, हिंगोली, परभणीचा भाग, सेलू, लोणार, वाशिम, पुसद या भागात मान्सून आज जोरदार बरसेल असा आपला अंदाज आहे. त्यानंतर आपण पाहिलं तर उत्तरेकडे गेलो तर त्यामध्ये पांढरकवडा, पुसद, वाशिम, लोणार, चिखली, अकोला, कारंजा, यवतमाळ, वर्धा, अमरावतीपर्यंत देखील हा पाऊस 6 नंतर पोहोचू शकतो. म्हणजे राज्याच्या विदर्भाच्या बहुतांश भागात आज पाऊस आगमन करेल असा आपला अंदाज आहे. चंद्रपूर, देसाईगंज, ताडोबा, गडचिरोली, अहेरी, कापशी, भामरागड या संपूर्ण तालुक्यात आज दमदार पाऊस आगमन करेल असा आपला महत्त्वाचा अंदाज आहे. तेव्हा शेतकरी मित्रांनी याची काळजी घ्यावी. आपण जर संध्याकाळी जर पाहिलं तर नाशिक, संभाजीनगरचा काही भाग, नगरचा काही भाग, त्यानंतर मालेगाव या भागात मध्यम ते हलक्या सरी आज कोसळतील. म्हणजे राज्याच्या साधारणतः संभाजीनगर, नाशिक, नांदेड, धाराशिव, सोलापूर, लातूर, बीड या भागावरतीच आजही पावसाचे क्षेत्र दिसत आहे. धन्यवाद.